Pune एअरपोर्टच्या बाहेर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलेला आहे. Pune मेट्रोचं मोदींच्या हस्ते आता भूमिपूजन होणार आहे. अगदी काही वेळात मुंबईहून पंतप्रधान रवाना झालेले आहेत पुण्याला आणि त्याचवेळी Pune विमानतळाबाहेर आता काँग्रेस कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलेला आहे. भक्ती बिसोरे आपल्या सोबत आहेत. भक्ती, काय नेमकं घडतंय Pune विमानतळात?
अश्विन, पुण्यामध्ये पंतप्रधान आता मेट्रोच्या भूमिपूजनासाठी येत आहेत आणि आपल्याला माहिती आहे काँग्रेसनी कालच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते स्वतःचं स्वतंत्र
भक्ती, मी तुला थोडंसं थांबवतो, आता रमेश बागवे बोलतात, आपण थेट ऐकूया.
दाखवतोय. तसंच बिर्ला आणि समूहाच्या या उद्योग समूहामध्ये या ठिकाणी शेकडो कोटीचा भ्रष्टाचार मोदींनी केलेला आहे आणि त्यांचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने काळे झेंडे दाखवून करत आहोत.
अ, मोहन जोशी, काय सांगाल, अ, नेमक्या काय काय मागण्या आहेत? कारण काल तुम्ही भूमिपूजन सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आहे ते उरकून घेतलं होतं, आज काळे झेंडे दाखवताय, एकूण काय भूमिका आहे सगळ्यांची?
असं आहे की आजचा जो आमचा काळे झेंडे दाखवून जो निषेध करायचा जो कार्यक्रम आहे तो या देशातील सर्वसामान्य जो माणूस आहे, आज शेहेचाळीस दिवस झाले नोटबंदी होऊन, या शेहेचाळीस दिवसामध्ये या देशातले मोठे उद्योगपती असतील, अडाणी.
पुन्हा एकदा जाऊया आपल्या प्रतिनिधी भक्ती बिसोरे आता आपल्या सोबत आहेत. भक्ती, Pune विमानतळाबाहेरची परिस्थिती तू सांगत होतीस.
अश्विन, आता नुकतंच काँग्रेस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी Pune मेट्रोच्या भूमिपूजनासाठी म्हणून पुण्याला यायला निघालेले आहेत आणि काँग्रेसचा एकूणच असा कार्यक्रम होता की Pune मेट्रो Pune एअरपोर्टच्या बाहेर पंतप्रधान मोदी यांना काळे झेंडे दाखवायचे, गो बॅक मोदीचे नारे द्यायचे, भ्रष्टाचार, वाढती महागाई आणि मोदी सरकारनं जाहीर केलेली नोटाबंदी या तीन गोष्टींचा निषेध म्हणून या सगळ्या घोषणाबाजीचं कारण काँग्रेसकडून देण्यात आलंय.
बर
त्याचबरोबर मोदींना दाखव काळे झेंडे दाखवून गो बॅक मोदी असे नारे द्यायचा एक प्रकारचा निश्चय जो आहे तोही काँग्रेसकडून करण्यात आला होता आणि कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा गोंधळ या ठिकाणी होऊ नये म्हणून पोलिसांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. त्यामुळे आता Pune एअरपोर्ट बाहेर जी आहे ती शांतता आहे. अश्विन
भक्ती, साधारण किती कार्यकर्ते होते, कोणकोणते प्रमुख नेते होते ज्यांनी हा आंदोलन ज्यांनी हे केलेलं आहे, ज्यांनी हा गोंधळ घातलेला होता?
अश्विन आपल्याला माहिती आहे Pune शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष रमेश बागवे बरोबर माजी आमदार मोहन जोशी आणि माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्या नेतृत्वाखाली यांच्या बरोबर साधारणपणे एक दोनशे ते अडीचशे.
ठीक आहे,
तसंच बिर्ला आणि समूहाच्या या उद्योग समूहामध्ये या ठिकाणी शेकडो कोटीचा भ्रष्टाचार मोदींनी केलेला आहे आणि त्यांचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने काळे झेंडे दाखवून करत आहोत.
अ, मोहन जोशी, काय सांगाल, नेमक्या काय काय मागण्या आहेत? कारण काल तुम्ही भूमिपूजन सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आहे ते उरकून घेतलं होतं, आज काळे झेंडे दाखवताय, एकूण काय भूमिका आहे सगळ्यांची?
असं आहे की आजचा जो आमचा काळे झेंडे दाखवून जो निषेध करायचा जो कार्यक्रम आहे तो या देशातील सर्वसामान्य जो माणूस आहे, आज शेहेचाळीस दिवस झाले नोटबंदी होऊन, या शेहेचाळीस दिवसामध्ये या देशातले मोठे उद्योगपती असतील, अडाणी असतील, अंबानी असतील, हे मोठे उद्योग समूह ही लोक आरामात बसलेले आहेत आणि बाकीची सर्वसामान्य जनता आज वेठीला धरलेला आहे. आज अनेक शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही, कोणी विकत घेत नाहीये. कामगार आज अनेक उद्योगधंदे बंद पडले, बेरोजगारी वाढलेली आहे. आज कुठला असा वर्ग या देशातला असा आहे की या नोटबंदीमुळे तो त्रासलेला नाहीये. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की भ्रष्टाचार आहेत पण महागाई प्रचंड वाढलेली आहे. नोटबंदीमुळं आज देशातले तांदूळ असेल, साखर असेल, जीवनावश्यक वस्तू असतील याची महागाई वाढलेली आहे. तर ह्या सर्व परिसरामध्ये या सर्व परिणामाचा ह्याला जबाबदार कोण, तर फक्त या देशातला एकमेव माणूस नरेंद्र मोदी आहेत. कारण हा निर्णय घेताना या देशाचे अर्थमंत्री अरुण जेटली यांना सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलेलं नव्हतं. तर ज्या ज्यांनी हा निर्णय घेतला, आरबीआयने या चव्वेचाळीस
तेव्हा काँग्रेसने इकडे मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला, निदर्शनं केलेली आहेत आणि नोटबंदीचा प्रामुख्याने इकडे निषेध करण्यात येतोय. भक्ती बिसुरे आपल्या प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देत होत्या. भक्ती, धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा पुण्यातल्या या मेट्रोच्या भूमिपूजनाकडे आपलं लक्ष असणारच आहे. पंतप्रधान मुंबईमधून रवाना झालेले आहेत, थोड्याच वेळात ते पुण्यामध्ये पोहोचतील.